मित्रांनो, उद्या बिनजोडचं भव्य दिव्य असं मैदान भरतंय उंबरवेडे मैदानामध्ये. तर आपल्या समोर आहेत सोमनाथ दादा. सोमनाथ दादा, नमस्कार.
नमस्कार.
उद्या बिनजोडचं मुंबईमधील पहिलं भव्य दिव्य असं मैदान भरतंय, उंबरवेडे पाटीबद्दल काय बोलता?
उंबरवेडे फाटीवर आता ह्या सीझनचं सर्वात मोठं मैदान आपण उंबरवेडे फाटीवर घेतोय आणि ह्या मैदानाचं सर्वात मोठं आकर्षण आपलं सोन्या पन्नास पन्नासची उपस्थिती येत असणार आहे. सोन्या पन्नास पन्नास प्रमुख अतिथी म्हणून आपल्या मैदानात उपस्थित असणार असणार आहे.
आता तुम्ही बोलले सोन्या पन्नास पन्नास, तर प्रेक्षकांना एक आवर्जून फेरा बघायचा आहे, तर काय बोलाल फेऱ्याबद्दल, होईल का नाही फेरा?
अ, फेऱ्याचंच आपलं नियोजन अजून पण चालू आहे. आता जस्ट माझं बोलणं झालं आहे माझ्या मित्रांबरोबर आणि आम्ही जयेशदादांना रिक्वेस्ट करणार आहोत की फेरा सोन्याचा भले पूर्ण फाटी नाही पण अर्ध्या फाटीमध्ये फेरा टाकण्याचा आपण प्रयत्न करू.
उद्या मैदान होतोय, मैदानाचं आता काम कितपर्यंत आलंय?
आता जवळजवळ मैदानाचं नव्वद टक्के काम कंप्लीट झालं आहे. फक्त आता पाणी मारून आखणी करायची आहे अ, की आपल्या मैदानाचं काम पूर्ण होईल.
उद्या मैदान किती वाजेपर्यंत चालू होणार सकाळी?
मैदान आपलं उद्या नऊ ते साडेनऊ पर्यंत चालू होणार आणि सहा वाजता बरोबर आपलं मैदान बंद होणार.
उद्या मैदान शंभर टक्के होणार आहे का?
मैदान शंभर ना एकशे एक टक्का आपलं उद्या मैदान होणार, कारण तुम्ही पाहताय मागे मैदानाचं काम पूर्ण चालू आहे. ट्रॅक्टर पण फिरतोय. आता ट्रॅक्टर फिरून झाल्यानंतर पाणी मारणार आणि आखणी झाल्यानंतर आपलं मैदान शंभर टक्के पूर्ण होणार.
उद्या मुंबईमधील सर्वात मोठं मैदान होतं उंबरे पाटीवर, उंबरवेडे फाटीवर, तर प्रेक्षकांना एक काय विनंती असेल?
प्रेक्षकांनी आवर्जून या मैदानाला येऊन आपल्या मैदानाची शोभा वाढवावी, अ, हेच मा मी तुमच्या माध्यमातून प्रेक्षकांना आवाहन करतोय. आणि जे बऱ्याचशा लोकांचं म्हणजे बऱ्याचशा लहान मुलांपासून मोठ्या थोरांचं सगळ्यांचं इच्छा असते की आम्हाला सोन्याला बघायचं आहे, पण सोन्यापर्यंत कोण पोहोचू शकत नाही. तर या मैदानाच्या माध्यमातून आपण सोन्याला प्रमुख अतिथी म्हणून बोलवलं आहे, सोन्याला इन्व्हिटेशन दिलं आहे आणि सोन्या इथे शंभर टक्के अवेलेबल राहणार आहे, उपस्थित राहणार. त्याच्यामुळं सर्वांनी यावं, सोन्याला बघावं आणि सोन्यासोबत फोटो का फोटो काढावा, अ, हे मी तुमच्या माध्यमातून एक प्रेक्षकांना आवाहन करतोय.
आणि बिनजोडची नाव नोंदणी किती वाजता चालू होणार आहे?
बिनजोडची नाव नोंदणी आता आपण जसं आपण बॅनरमध्ये सांगितलं आहे त्याप्रमाणे बिनजोडची नाव नोंदणी ही आपला बारा वाजेपर्यंत बॅनरवर गाड्या ज्या जमल्यात आपल्या व्हॉट्सअपला ते बारा वाजेपर्यंत आपण हे करतोय. अ, नोंदणी बारा वाजेपर्यंतच होणार त्याची. आणि जी बिनजोडची नावं ठेवतात ती दोन वाजेपर्यंतच बिनजोडची नावं घेतली जातील, त्याच्यानंतर मस्टर बिनजोडचं बंद केलं जाईल.
आणि मैदान संध्याकाळी किती वाजता बंद होईल?
मैदान संध्याकाळी आपलं सहा वाजता, म्हणजे आपल्या मैदानाचे जसं आपल्या वरिष्ठ कमिटीच्या म्हणजे संघटनेने आपल्या मा- ठाणे रायगड पालघर कमिटीने जे नियम आता घालून दिलेत आणि अटी, त्याच्याप्रमाणे आपण नव्वद गाड्या ज्या जमून गाड्या होतात किंवा बॅनरवर गाड्या होतात त्या नव्वद गाड्या घेणार आहोत. त्याच्यानंतर वीस ते पंचवीस गाड्या फक्त आपण बिनजोडच्या घेणार. त्या गाड्या जर आपल्या चार वाजता जरी पळून झाल्या तरी आपण मैदान चार वाजता बंद करणार. अन्यथा ज्या गाड्या समजा गाडा मालक लेट आले आणि गाड्या जर लेट जमल्या तरी पण आपण सहा वाजता मैदान बंद करणार. त्याच्यानंतर मग ज्या बाकी गाड्या राहतील त्यांना परत जावं लागेल.
आणि उद्या सर्व बैलगाडा मालक ठाणा, रायगड, पालघर असू द्या, सर्व सर्व इकडून गाडा मालक येणार आहेत, त्याच्याबद्दल काय बोलाल? गाडा मालकांसाठी काय विनंती असेल?
अ, सर्व गाडा मालकांना एकच विनंती असेल तुमच्या माध्यमातून की सर्वांनी मैदानाला येऊन शोभा वाढवावी, पण येताना मैदानामध्ये लवकर उपस्थिती दाखवावी. त्याच्यानंतर मैदान लवकर चालू होऊन लवकर मध- मैदान म्हणजे लवकर यावं, लवकर गाड्या कराव्या आणि लवकर अ, घरी जावं.
धन्यवाद दादा, आम्हाला थोडीशी माहिती दिल्याबद्दल.
Thank you.